विस्तारानं. दसरा अर्थात विजयादशमी सणाचा उत्साह आज देशभरात दिसून येतो आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या दसऱ्याला देवी सरस्वतीची पूजा केली जाते. याच दिवशी रामानं रावणाचा वध केला असं मानलं जातं. त्यामुळे दुष्ट शक्तींवर सुष्ट शक्तीनं मिळवलेला विजय म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. हा शौर्य आणि समृद्धीचा सण आहे. त्यानिमित्त घरोघरी शस्त्रपूजन केलं जातं, तसंच तोरणं आणि झेंडूची फुलं लावून सजावट केली जाते. दसऱ्याला सीमोल्लंघन करण्याची पद्धतही आहे. कृषी संस्कृतीतही दसऱ्याला महत्त्व आहे. नवीन पिकाची पूजा करून समृद्धी साजरी केली जाते, तसंच नवीन खरेदीही केली जाते. पुस्तकांची पूजा आणि वाहन पूजा या दिवशी आवर्जून केली जाते. आपट्याची पानं सोनं म्हणून एकमेकांना देत नात्यांमधला स्नेहभाव अधिक वाढावा असा त्यामागचा भाव व्यक्त केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत विजयादशमी उत्साहात उत्सवात सहभागी होणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देश.